काय?
येड्यावानी करू नका बा.
अजिबात तुझं माझं जमत नाही.
बापा सुखाचा संसार या येल्याच्या नादी लागून तुम्ही काय मोटर
अरे तू जाते का तू?
ओ दाजी, शहाणपणा करू नका.
काय? अजिबात तिथं माझं जमणार नाही.
अरे जमणार नाही का?
हा.
तुला सतरा आणि माझ्या बहिणीला अठरा.
हा, काय काय रस्ते असं म्हणा.
काय रस्ते?
कारभारी ऐका ना.
नाही ऐकणार.
ऐका ना पण.
अरे
अहो पाठवली नसती तुम्ही सोडचिठ्ठी.
तुम्ही
आले होते बाई मी नांदण्यासाठी. बाई मी नांदन करील, बाई मी नांदन करील. कारभारी, अहो तुमच्या जीवाला बाई मी जीवच लावीन. तुमच्या जीवाला बाई मी जीवच लावीन. ऐकलं का?
काय म्हणली?
अहो पाठवली नसती तुम्ही
सोडून.
बाई मी नांदन करील, बाई मी नांदन करील. तुमच्या जीवाला
तुमच्या जीवाला बाई मी गड्ड्यात घालील.
काय काय काय
जीव लावीन, जीव लावीन, लय जीव लावीन कारभारी तुम्हाला.
अरे?
तुम्हाला लागे मी बदामाचा शिरा करून
बदामाचा शिरा करून खाऊ घालशील?
कारभारी, थंडीच्या दिवसात तुम्हाला मेथ्याचे लाडू
लाडू करून देईन.
चाटा मारू नको.
ऐका ना.
अरे?
ओ अक्का, नको बोलू तू.
अरे? अरे?
ओ अक्का,
मेथीची भाजी करीन, मेथीच लाडू करीन.
मेथीची बी नको करू त्याला.
हा?
त्याला मेथीची नाही चालत.
हा, हा.
त्याला काकीची दे.
ऐका ना पण.
नाही ऐकणार. जबरे? नको लाडात येऊ ग. लाडा लाडा डोक्यावर बसली ही ग, नको लाडात येऊ ग. नको लाडात येऊ ग. वागणं तुझं नाही ग धड. तुझं नाही ग धड. तुला माहेरी धाडीन ग. तुला मी माहेरी धाडीन ग. ऐकलं?
काय?
तुझ्या किती वर बायको दुसरी करीन ग. तुझ्या किती वर बायको दुसरी करीन ग.
ऐकलं?
काय?
नको लाडात येऊ ग, लाड लाड डोक्यावर बसली ग, नको लाडात येऊ ग.
लाड लाड डोक्यावर हागली का तू लाड?
हल्ली काय ना हल्ली बावळट. एवढं का पेंट करून आणली का काय?
तुला वाटलं तेच वाटलं.
हा, काय झालं
मला काय म्हणायचं, काय किरकिर लावली तुम्ही दोघांनी इथं?
म्हणजे?
अहो तुमच्या धाकामुळे माझा नवरा बाळतीन व्हायना ना.
आमच्या धाकामुळे, आमच्या किरकिरीमुळे तुझा नवरा बाळातीन होईना. एक काम कर ना, त्याला ढोर दवाखान्यात घेऊन जाय. हा, आणि त्याला तपासून.
ए, पागलपणा करू नका.
अजिबात तुझं माझं जमत नाही.
कारभारी ऐका ना, पण काय ऐकणार नाही म्हणत्या?
हो. नाही ऐकलं, नाही ऐकलं. काय ना?
काय नाक लावून बोलायले?
अरे तुला कोणी तुला कोणी विचार ठीक आहे, तुला कोणी विचारित होता का?
तुम्हाला काय वाटतं? मला काय बोलता येत नाही काय? उगा मी शांत बसेल होते, मला वाटलं जाऊ द्या, नवरा आहे, नवरा आहे, नवरा आहे.
काय एवढा आहे?
नवरा डोक्यावर बसून आला का?
काय करशील?
काय करशील?
काय करशील?
चिंचोलीमध्ये येईल तुम्ही आता.
हा दारे.
हा, तू चिंचोली मध्ये आहे आता.
हा बर,
हा, तुला सोडणारच नाही. हा
मगर मामा कुठे गेले?
बरं बाबा.
बोल,
खंडोबा
मगर मामा हो.
हा चुप रे, ये, ये.
मा बहिणीला सुखानं वागू दे रे. ये रे बाळाला रे देवा.
तुला तर मग वाटोळच होऊ दे आवडत रे.
खंडोबा
कारभारी माहेरात येईल तुम्ही आता.
वा! काय करशील?
आवाज ज्यावेळेस तुमचं माझं लग्न झालं, खरं सांगा मला, त्यावेळेस तुमच्या आईचे पाय धुतले होते का?
तुझं माझं लग्न झालं. हा, अरे बावळे, माझ्या आईचे पाय का नव्हते धुतले?
काय नव्हते धुतले मला माहित.
काऊन नव्हते धुतले? याला सगळं माहिती, आपल्या लग्नामध्ये लांडगा होता. हा, मग
होता काहून नव्हते धुतले?
मी लांडगा होतो. तुमच्या लग्नामध्ये यायचे पाय का नव्हते धुतले?
काय नव्हते धुतले?
तुम्हाला माहिती बाई, हा लग्नाच्या आधीच होता.
हा, काय काय का रे? मला वाटलं काय चांगलं सांगू राहिला.
कारभारी भेटत होती, कुठं भेटत होती?
वा! अरे तुला कोणी विचारित होता का?
अहो हिंडत होते गावामध्ये मोकाट.
तू तो हिंडत होती ना बसले माग. तुला खरं सांग, परकर होता का सोना परकर?
ए, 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 तुला तुला ऑर्डर कार्ड होती का?
हा हा होती का?
काय नाक लावून बोल राहिले?
कशाला नाकलो बोलती?
खरं बोलायला गेलं तर नाकातले केस जातील.
काय काय सजावतील म्हणे?
अहो तुमचा म्हातारा तीनदा तीनदा माझ्या म्हाताऱ्याच्या घरी यायचं.
काय काय म्हणत?
काही करा, एवढी पोरगी माझ्या पोराला देऊन टाका.
पाना पाना काय श्याम सुंदर बांधारी काय रे?
खानदानीचा लेकरू म्हणलं.
हा हा
हा उगा खानदानी लेकरू म्हणून संसार केला.
केला.
अहो या खांदी असती ना, ती अशी नाचायला गेली असती,
हा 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 नाचायला गेली.
आओ आओ, एक खंडी असते तर.
नाचायला गेली असती नाचायला.
आणि वहिनी, आता मला खरं सांगा, तुम्ही इथं का गेंदायचं कीर्तन करू राहिल्या का?
काय भाऊजी, मी नाही नाचत, माझी पाय नाचत या.
हा? मग पाय नाचत
घराच्या बाहेर बाहेर.
कारभारी
तू घराच्या बाहेर बाहेर.
या पा होतं का काही होतं घरामध्ये?
काय? तुला कोण विचारित नव्हतं रे.
घरात होतं का तुमच्या काही?
काय घरात होतं?
माझ्या बाई लक्ष्मी लक्ष्मी मी तुमच्या घरामध्ये पाऊल ठेवला आणि तुमची सारी भरभराट झाली घराची.
काय झालं? हा
हा?
काय
मग, अरे दादा, तवा नव्हता तवा.
हा मग कोणा दिला तवा?
काय होतं तो इकडं?
कोणा दिला?
होता का तवा होता? ए, कुठे गेली ती?
कोण गेला तो? कोण गेला तो?
ती ती मी बहीण
हा तुझी बहीण
काय बटक भवानी ए
हा
कोणती?
लंबे
हिना हिना या या बहिणीनं दिला माझा तवा.
कोणती? कोणा
हिनं दिला हिनं.
बरं तवा कायला बोलायला होती?
हिने दिला हिने तवा दिला.
हिनं तवा दिला या चिपडीनं.
हिचा
अरे तो तिनं तवा दिला, ते तव्यावर भाकर टाकली तर जाळा वरून निघत होता आणि म्हणे मै बहिणी द्या, मै बहिणी.
अरे बघून ना तुझ्या घरी बघू ना.
होता का होता का बघून दिला.
कोणाला दिला?
भावानं दिले भावानं.
कोण
मला आहे ती मग
ते चीक हाताचं का? अरे चीक टाकला त्याच्या खालून गळतो.
खाली गळत नव्हतं.
हा हा आणि म्हणजे माझ्या भावानं बघून दिलं.
हा ती आई जाळ लावत होती.
हा चालला तो भावाचं बघून घेऊन.
ओ कारभारी, अहो गंगाळ होता का गंगाळ?
काय कोणा दिला?
आंघोळीला गंगाळ होता?
मा बापानं द्या.
हा
कोण दिला गंगा?
माझ्या बापाने दिला गंगाळ.
त्या बापान दिला गंगाळ? त्या गंगाळात
हा
बोल बोल मी
अरे त्या गंगाळाला कान होते का? हा कान होते?
नव्हते दोन्ही दोन कान तुझ्या आईने मोडले होते.
मा
मा
अजिबात तुझं माझं जमत नाही, घराच्या बाहेर होय.
पैसे घेताना कशी गोड लागले.
कोणते पैसे?
हुंडा दिला हुंडा माझ्या भावानं, माझ्या भावानं.
कोणा तुझ्या बाबा ना हुंडा दिला.
हा हुंडा दिला पन्नास हजार रुपये.
हा
आता खन्ना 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 मोजून.
फाटका नव्वद दोनशे रुपये दिले.
खन्न खन्ना वाचू काय बोलायला होती? पन्नास हजार रुपये तुझ्या भावानं खन्ना खन्ना बाजून पन्नास हजार रुपये हुंडा दिला म्हणती.
हा
आणि मग त्या लोकांना नोटा सगळ्या फाटक्या दिल्या.
फाटक्या नव्हत्या गेल्या, तुझ्या बापा लागत होता.
हा हा माझ्या बापाला लागत होत्या चालल्या फाट्यात घेऊन.
फाटका नव्हता बँकेत चालत्या म्हणून.
हा बँकेत चालत्या.
कारभारी तुम्ही मला ओळखलंच नाही.
हा काय कर?
बाई नाही बेकार आहे मी.
हो का?
हा चांगली बी तितकीच आहे आणि बेकार बी तितकीच आहे.
म्हणजे हा बर सांग ना.
सांगू तुम्हाला मी ग नावाची हौसा.
मी बसून खाईन,
काय म्हण?
बसून खाईन, बसून मी बसून खाईन.
ए अक्का, ए अक्का,
बसून बसून खाणार रे.
आणि तुझ्या जीवाला बाई मी गड्ड्यात दाबी.
हो अंकुश नाना.
बसून खाईन म्हणजे
ए अक्का, काय म्हणली तू?
औ, बसून खाईन, बसून बसून खाईन.
तू बसून खाई
जरा अंतरून बोल.
हा,
मै बहीण
बहीण आहे तर मग महिनीच बहीण.
बेटा, तू काही नाक लावतो.
बहीण काय?
अंकुश नाना,
अरे नाता यो पाय काय उष्टा झाला तुझ्या.
बसून खाईन, बसून.
खरे अक्का, तू बसून खाशील.
हा हा, काय
मला खरं सांग, खरं सांग, या चिंचोलीच्या बाया खरे
यांना वाढायचं ठेवायला?
हो अक्का, आता तुझ्यावर बसले आम्हाला जेवू नको का? खरं सांग.
खरे नाना.
खायवर नाही ते आणलं.
ए अंकुश नाना, ही बता म्हाताऱ्यानं वाढून दिलं का?
अरे मग म्हातारं वर गेलं, मग म्हाताऱ्याचा कशाला काढतो बाबा मला म्हणून.
बसून खाईन.
मला सांग, तू बसून खाशील आणि मग या चिंचोलीच्या बाया उभ्या ना खाता का?
अरे दादा, तसं नाही. बसून खाईन म्हणजे याच्या जीवावर बसून खाईन.
याच्या याच्या याच्या
याच्या याच्या कमरेचं तर काम करणार नाही.
याच्या या
मला अरे तुला करते का?
मी बसून खाईन मला तुमच्या जीवाला बाई मी जीवाला बाई मी जीवाला. ऐकलं का? मी गंगावाची हौस होत का तुझ्या माझ्या बापाची? मी बसून खाईन तुमच्या जीवाला.
मला मला माहिती तू कशी आहे.
मी कशी?
हा, मी तुला लय ओळखलं ना.
मी
हा, मग तुला माहिती नाही कशी आहे?
कशी मी?
तुझा संसार मोडी. तुझ्या माझ्या कसली गोडी, तू संसार मोडी. तुझ्या माझ्या संसार कसला तू करशील? मी बोलत करीन ग, मी बोलत पण तुझ्या जिद्दीवर बायको दुसरी करीन, तुझ्या जिद्दीवर बायको दुसरी करीन. ऐकलं?
काय?
तुझ्या बा जिद्दीवर बायको घोडी करील.
तुझा संसार मोडी, तुझ्या माझ्यात कसं नाही गोड, तुझा संसार मोडी. संसार कसला तू करशील, माहेरचा रस्ता तुझा, मी बोलन ते करीन, पण तुझ्या जिद्दीवर बायको, तुझ्या जिद्दीवर बायको दुसरी करीन.
ओ कारभारी, मी संसार मोडी का?
काय? हा, काय झालं माझ्या आईने?
मी दिसत आहे का तुम्हाला? आणि तुमची आई नाही दिसत का?
काय केलं?
बसले आता फटकाल मारून देतो.
काय केलं माझ्या?
बा कशी बसली, बा कसं हसू येऊ राहिलं गालात नाही गालात.
काय झालं? काय केलं माझ्या आईने? काय केलं?
तुझ्या संसाराचा वाटोळा केला माझ्या.
अरे झालं काय मग?
काय झालं? काय खतरनाक आहे तुमची आई.
काय केलं माझ्या आईने?
बोलायला गेलं तर मात वाढ दिसतात.
हा
मला वाटत जाऊ द्या म्हातारी काय लावू गप्पा.
कायला बोलाव, आम्ही म्हातारी म्हातारी म्हणतो, बाकीच्या बाया खापऱ्या म्हणत्या.
हा हम्म बापरे म्हणत्या.
कारभारी, बाबा, तुमची आई एवढी भारी आहे, एवढी भांडणावी आहे, मला एकाच दोन लावू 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 सांगते.
हा, काय केलं म्हणजे? काय केलं माझ्या आईने?
सांगू तुम्हाला, होय तुमची आई साखरेचा चहा पिती, साखरेची.
हा, माझ्या आईने. हा, बर.
हा, आणि मला गुळाचा चहा देते.
अरे तुला गुळाचा काऊन देते,
खाऊन.
तुला मुळ्या दे.
काहून खोटं बोलतो, काहून खोटं बोलतो, नुसतं दुसऱ्यावर कोणी तो खरं मुळ्या तर तुलाच आहे.
मग साखरेच्या पिल्यानं जमत नाही. हा
अहो, भाऊजी, एवढाच नाही, यांची आई बाजाराला गेलती,
बरं आहे आता. हा बर.
बाजारात गेलती, केळ आणले, एक डझन आणले.
बाजारातून केळ आणले, एक डझन केळ आणले. हा, केळ केळ म्हातारीनं खाल्ले, माझ्या पुढे कातडे फेकले.
हा, म्हातारी ना तुला पुढं
हा, केळाचे कातडे माझ्या पुढे फेकले.
म्हणजे म्हातारी बकरी बकरी होती कधी?
मी बकरी होते का? कुठे जातो तुम्हाला
हा नाही, बकरी होती कधी?
बोला ना, बोला काय आता बोला तुम्ही
जाऊ दे, अरे म्हातारा माणूस आहे, म्हातारा माणसाचं काय मनावर घेते एवढं?
कसं चालत नाही? आमचं तोंड दिसतो, तुम्ही काही केलं तर धोका बोला तुमच्या टिपणीला.
जाऊ दे, जाऊ दे रे. म्हातारा माणूस काय बोलतो? मला काय म्हणायचंय, अजिबात तुझं माझं जमणार नाही.
कारभारी, एवढं सगळं सहन करते मी, तरी म्हणता जमणार नाही, जमणार नाही.
हा बर, नाही जमणार.
ओ ऐका तर मग सांगू तुम्हाला, लावऱ्या मलाच जीव नको खाऊया खूपच भावना मनाचा जीव.
काय काय झालं? हा सांग ना.
अहो गोडी गोडी तो केलं या पाप, गोडी गोडी तो केलं या पाप. आता पोरग होईल, आता पिंट्या होईल ग. आणि तुमच्या जीवाला कारभारी जीवच लागेल. अहो तुमच्या जीवाला कारभारी जीवच लागेल ग. ऐकलंय का? लावऱ्या मलाच जीव, गोडी गोडीत केलं या पाप. पोटी आला तुमच्या बापाचा बाप. आता पोरग होईल, आपल्याला पिंट्या होईल.
म्हणजे आपल्याला पोरगा होणार आहे.
पोरग होणार आहे.
हा
हा मग खोटं बोलते का मी? हॅले पोटातून बोला का ते?
ए, ते का पोटातून बोलून का रे?
मला वाटलं तीन मिस कॉल पिंट्या होणार आहे.
हा येणार आहे.
बावळे मग तेव्हा सांगायचं ना, मला कळालं नाही ग.
हाय
गोडी गोडी तर कसं येणार मला कळालं नाही ग.
ए,
काय I, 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 I.
काय म्हणलं तुम्ही?
काय
काय म्हणले तुम्ही?
मला कळालं नाही ग.
कळालं नाही? नाही ना. खरंच कारभारी, तुम्ही मला खरं सांगा, तुम्हाला कळालं नाही कसं झालं?
हा हा हा
तुम्ही मला सांगा, आतापर्यंत तुम्ही या खांब्याला धरून मुतत होते का?
हा बर. गोडी गोटी गोडी गोडी तर कसं येणार मला कळालं नाही ग. मला कळालं नाही. हरी हरी
गोडी गोडी
तुला सांगत द्रुपदी,
तुला सांगतो ही दुर्पती,
तुला ही द्रौपदी मागू नको ग मागू नको ग तू पारकती,
मागू नको ग तू बरकती.
तुला घेऊन जाईन ग, तुला मी घेऊन जाईन ग. थोडी नाही आपण दोघी संसार करू ग, थोडी नाही आपण दोघी संसार करू ग.
थोडी ना
ऐकलं?
काय म्हणले?
मला कळालं नाही ग, गोडी गोडीत कसंही
मला कळलं नाही गे.
तुला सांगतोय ध्रुपती, मागू नको ग
तू बरकती.
तुला घेऊन जाईन ग. जोडी नाही आपण दोघी संसार करू ग.
अरे भाऊ, पण मला म्हणायचं पोरग होईन, हे होईन, ते होईन, तुमचं पोरग कुठे आहे?
हा. काय झालं? हा. कोणतं पोरग आहे ना, आहे ना.
तुमचं पोरग? हा पोरग आहे ना, मग मग पोराला आवाज द्या.
अरे बाळ्या, ए बाळ्या, बाळ्या, तुला म्हणलो होतो,
ओ कारभारी,
तुला तुला म्हणलं होतं याच्या वेळेस ऑपरेशन करून घे म्हणून.
आता मला दिवस जायला होते, पोरग बी झालं.
काय काय हा ते अर्जंट कसं काय आलंय?
कोणाला?
ओ पप्पा पप्पा
हा ए बाई, आम्हाला जेजुरीला जायचे, तू घरी राह, तू घरी राह, येड्या नको करू, घरी राह.
कोण नाही मी नाही राहणार. नको.
बावळा ठीक आहे, काय खातो काय
बावळट का मी? मला देवाचं दर्शन घेणं नाही का?
हा?
मला देवाचं दर्शन घेणं नाही.
अरे तुला जे लागलं ते आणू जत्रातून, तू घरी राह, तू येड्या नको करू, घरी राह.
काय देशील बरं?
काय लागतं तुला?
नको बोल.
तुला काय लागतं? हा आओ
पप्पा अ पप्पा मम्मी
ए, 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 अरे मी मी पप्पाची मम्मी.
पप्पा मम्मी मला ते दे बो.
आओ हम्म काय
काय लागत?
हम्म.
हो द्या ना, काय लागत द्या ना पटकन.
काय काय लागतं तुला?
नाही बो.
तुला काय लागतं म्हणजे?
पप्पा देतच नाही मम्मी. हम्म.
काय लागत भाऊ तुला?
अरे काय लागतं?
काय लागत?
किती लोक लाड लाड घेत्या, पोट धरून चालत्या.
हा बर,
पप्पाने कधी पोट धरलं नाही.
मग
पप्पाने कधी मला गावात मिरवलं नाही.
काय करायचं आता?
ओ पप्पा मम्मी
हा हा
कशी अवलाद जन्माला आली का नाही?
तुम्हालाच माहिती दोघाला, मला काय माहिती. ओ मम्मी पप्पा
आव आ काय
पप्पा मम्मीने सांगणार रे मला ते दे भो.
काय लागतं तुला?
मला मम्मम दे.
मग मग ते लहान कुठे का मग प्यायला का रे हा?
सांग आले कोण खाल्ला
अरे मग प्यायचं त्याला ग- गटरीत तोड घालून ये ना.
मग मम्मीच मग गटरीत कहून मग देते का मग मम्मी मम्मा देते.
हे बाय, लहान आहे का मग बरे.
नानी तर मोठा झालो का मग मी मी नाना छापू.
मग घरीच राह.
हा घरीच नाही राहत मी.
येड्यावानी करू नको.
मम्मी मला बी आता जेवायला.
हा
यायचं
हा.
अ दाजी.
घरी राह ना तू.
हा हा हा
हा, मी काय म्हणतो, राम राम, काय चाललंय? बरं, मी काय म्हणतो, तुम्ही नवरा बायको आहे का?
हम्म. हाय ना.
हा, तुम्ही नवरा बायको आहे?
हा.
खरंच आहे?
ती माझी मावस बहीण आहे.
तसं नाही म्हणणार.
मग
तुम्ही मग लग्न केलं काय?
हा?
लग्न केलं?
अरे नवरा बायको म्हणजे लग्न झालेलं आहे ना.
असं आहे का? मग ही कोणाच्या कोणाच्या घरात नांदती मग?
हा. अरे माझं लग्न तिच्या सोबत झालं, माझ्याच घरात नांदते ती.
असं का?
मग ब- ही कोणाच्या घरात नांदती?
मग कोणाच्या घरात राहती?
अरे माझी बायको म्हणणार माझ्याच घरात राहील ना.
असं आहे का?
हा.
बरं, मग ही तुमची बायको आहे?
माझी बायको ती मा- मी तिचा नवरा.
असं आहे का?
हा.
मग मला एक सांगा, तुमच्या लग्नाला भरपूर खर्च आला असेल हो?
काय? अरे कशाला विचारतो, स्वस्ताच्या काळामध्ये माझं लग्न झालं.
हा. स्वस्ताच्या काळात झालं का?
पन्नास हजार रुपये लागले नाही खर्च, पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार?
हा.
का वहिनी, खरं पन्नास हजार लागले? असं लागले असं. मग म्हणणं कसं होतं, अं, पन्नास हजार लागले गोष्ट खरी आहे, पण अं, आता कसं आहे भाऊ, अं, महागाईची काळ चालू आहे आता सध्या.
काय? मग हा. बरोबर आहे, स्वस्ताचा काळ होता तेव्हा.
हाय आहे का नाही?
हा.
महागाई चालू होती, पण आता काही लोकांना कसं आहे, आता समजा पैसे देणं घेणं चालूच आहे.
बर. बरोबर आहे.
मग म्हणणं कसं होतं, अं, पन्नास हजार तुमच्या लग्नाला खर्च आला?
काय? आले नाही.
खरंच आला असं नाही?
हो ना.
मग म्हणणं असं होतं, अं, याच्यावर वरताळ काय घेत्या मग?
हा. ए, गाय म्हैस वार्ताला काय घ्या?
ए पप्पा,
अरे काय?
आलेले वाघे मंडळ,
हा.
ऐकू नका.
आलेले वाघे मंडळ, माझी विनंती आहे, कोणी या ठिकाणी हजेरी द्यायचं राहिला असेल तर त्यांनी यावे आणि या ठिकाणी हा लय मोठे
बर.
धन्यवाद.
राहिले.
येत असत या ठिकाणी दोन गाणी म्हणा, एक गाणं अर्ध म्हणा, अर्ध म्हणा.
चला या या पटापटा या.
अ पप्पा, मला बी घेऊन चला जेजुरीला.
सीताराम भाऊ.